रोजच्या घाई गडबडीमध्ये सकाळचा वेळ प्रत्येक गृहिणीला आवडतो, कारण की सर्वजण झोपलेली असतात आणि त्यांच्या आधी जेव्हा आपण उठतो तेव्हा थोडासा मी टाईम आपल्याला मिळतोच. स्वतःसोबत तुम्ही वेळ घालवू शकता. एक कपभर चहा तुम्ही शांतीमध्ये बसून पिऊ शकता. मला सकाळी घरामध्ये धूप किंवा कापूर जाळायला आवडते, म्हणजे त्याचा सुगंध मला फार आवडतो. ही धूपदाणी मी ऑनलाईन ऑर्डर केली होती. एवढी सुंदर आहे आणि खूप स्वस्त मिळाली होती. 110 रुपयाच्या आसपास काहीतरी मी ही ऑर्डर केली होती आणि खूप दिवस झालं मी वापरत पण आहे. याच्यामध्ये धूप लावल्याच्या नंतरनं जो धूप चा धूर येतो तो खूप छान दिसतो आणि मग म्हणून मला ही आवडतेच. सकाळी थोडंसं शांत वातावरण असेल ना तर एक कप चहा आणि सोबत थोडंसं वाचन किंवा मग मोबाईलवरती स्क्रोलिंग, इंस्टाग्राम बघणं किंवा मग यूट्यूबसाठी नवीन टॉपिक शोधणं हे माझं सकाळचं नॉर्मली रुटीन असतं. बऱ्याच दिवसापासून ठरवते की चहा प्यायला नको, परंतु एवढी थंडी आहे सध्या की मग 1-2 महिने नंतरनं चहा बंद केला तर चालेल असं मला वाटते. बघूयात काय होते. सकाळचा चहा एकट्यामध्ये आणि तोही एवढ्या शांततेने रोज जर प्यायला मिळाला तर खूप छान होईल. सहसा काय असतं, यांची ऑफिसची गडबड असते, त्यांचा नाश्ता, डब्बा ह्या सगळ्या गोष्टी तर चालू असतातच. मग जर हा टाईम हवा असेल तर मग थोडंसं लवकर उठावं लागतं. मग ते कधी जमतं कधी जमत नाहीच. आणि प्रत्येक गृहिणीला किंवा वर्किंग जरी असाल तरी सकाळ शांतच आवडते. सकाळी घरामध्ये गोंधळ गडबड नको वाटतो. आणि हा कॉर्नर आणि हे काम माझं सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात आवडीचं आहे, ते म्हणजे माझ्या प्लांट्सला जिवंत ठेवणं. 2-3 दिवस जर यांना पाणी नाही दिलं तर हे सुकतात आणि जर जास्त पाणी दिलं तरी हे सुकतात. तर मग यांच्याकडे जरा लक्ष द्यायला लागतंच. आणि खूप कष्टानं वाढवलेलं हे माझं अवकाडोचं झाड आहे. हो, हे घरात तुम्ही लावू शकता आणि बायचान्स माझं आलेलं आहे. ही आहे माझी छानशी सदाफुली. खूप दिवसानंतर याला फुलं आलेत. नाव सदाफुली आहे पण सदा ती फुलत नाहीच. आणि बरेचसे वेगवेगळे प्लांट्स आहेत, काही मी घरून आणलेले आहेत माझ्या आईकडनं, सासूबाईंकडनं, काही मी विकत घेतलेले आहेत आणि ते छान असे वाढलेत. बरेचसे पॉट माझे आणखीन रिकामे आहेत, त्याला झाडं त्याच्यामध्ये लावणं बाकी आहे. आणि हे जे काही तुम्हाला झाड दिसते ना, हे मी कुर्गवरून आणले. तुम्हाला खरं नाही वाटणार पण मी फिरायला गेले होते आणि तिथून मी प्लांट्स घेऊन आले. आणि हे एकदम बेसिक कुठेही मिळतील असे झाडं होते, म्हणजे कुर्गमध्ये ना सगळीकडे होती. याला पिवळे फुलं येतात, परंतु मी आणल्यापासून तर आणखीन फूल आलेलं नाही आहे. बघूयात, येईलच. हे आहे माझं मनी प्लांट. खूप वाढलं होतं परंतु काही दिवस मी गावाला गेले आणि ते खराब झालं, म्हणजे वाळून गेलं, त्यामुळं मला त्याला परत लक्ष द्यावं लागते. काल मी मूग मोड येण्यासाठी म्हणून भिजवून घालून ठेवले होते आणि नंतर त्याला असं कापड झाकून ठेवलं होतं, परंतु आणखीन त्याला थोडा वेळ लागेल असं वाटतंय. मोड आलेत पण थोडेसेच आलेत. आजच्या नाश्त्यामध्ये डोसा बनवलेला, कारण की काल केलेल्या डोशाचं बॅटर माझ्याकडं होतं आणि मग मी लगेच भाजी पण उरकून ठेवली, कारण की परत परत करायला नको म्हणून. सकाळी पार्सल आलेलं, परंतु घाईत घाईत नीट बघणं झालं नाही. म्हटलं चला त्याबरोबरच एक व्हिडिओ पण बनवूयात. ही छान क्यूट हार्ट शेपची मी बॅग मागवली होती, हँडबॅग मागवली होती. त्याला स्लिंग बॅगसारखं अटॅचमेंटसाठी पण आलेला आहे आणि तुम्ही नॉर्मल बॅगसारखं हँडबॅगसारखं पण वापरू शकता. शेप आवडलेला, याचं कापड पण छान आहे. जर ही बॅग तुम्हाला आवडली असेल तर याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. आज खरं तर मला लाडू करायचे होते, त्याच्यासाठी मी शेंगा पण भाजून ठेवल्या, परंतु बाकीच्या कामाच्या गोंधळामध्ये ते राहूनच गेलं. तर मग आता मी हे उद्या बनवेन. रात्रीचं जेवण आम्ही थोडंसं लवकर करतो, 7:30-8पर्यंत आमचं जेवण होईल असं माझं असतं. खूप लेट डिनर व्हायला नको त्याच्यासाठी, म्हणून मी 6 वाजताच स्वयंपाकाला लागते. आज सकाळी मी राजमा भिजू घातले होते, त्यामुळं आज राजमा चावल बनवणार होते. सकाळी भाकरी जेवलेली, मग आज रात्री भात खायचा मूड होता म्हणून मग छानपैकी राजमा बनवलं. त्याला काही जास्त लागत नाही. टोमॅटोची प्युरी बनवून घेतली होती आणि कांदा खूप बारीक कट करून घेतला होता फोडणीला. जसं आपण पनीरच्या किंवा शेवभाजीला वगैरे ग्रेव्ही करतो तशीच सेम ग्रेव्ही लागते. गरम मसाला, थोडं धने पावडर, त्याचबरोबर लाल तिखट हे सगळं वापरलं. मोस्टली मी घरात जेवढे मसाले घरचे वापरता येईल तेवढे वापरते. लाल तिखट वगैरे घरीच आईनं बनवून दिलेलं आहे. हळदसुद्धा माझी आई घरीच बनवते, तर तीसुद्धा मी घरचीच वापरलेली आहे. आणि राजमा दिवसभर भिजवला होता, नंतर त्याला 4-5 सिट्टी काढून घेतली होती आणि मग याच्यामध्ये गरम पाणी टाकून फोडणीमध्ये परत राजमा मिक्स केला आणि याला परत 7 ते 8 मिनिट शिजवावं लागतं. 10-12 मिनिट शिजवलं तरी चालतं. जेवढं जास्त हे शिजेल तेवढं राजमाची टेस्ट त्याच्यामध्ये येते. आणि सोबत साधा भात लावला होता. मोस्टली मी जिरा राईस करत नाही राजमा चावलसोबत, म्हणजे साधा भातच लावते. जर जिरा राईस आवडत असेल तर तुम्ही तसंही ट्राय करून बघा, छानच लागतो. हे जे कुकर आहे ना, स्टीलचं कुकर, हे मी ऑनलाईन मागवलं होतं. पिजन कंपनीचं हे कुकर आहे, खूप छान आहे, एकदम स्ट्रॉंग स्टील बॉडी आहे, बिलकुल भात याच्यामध्ये जळत नाही. खूप जणांना वाटतं की स्टीलच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक जळतो, तर नाही, तुम्ही फक्त योग्य पद्धतीनं ते वापरलं पाहिजे, ते मग व्यवस्थितपैकी कुकिंग होते. माझ्याकडं सर्व भांडी स्टीलचीच आहेत आणि काही कढई वगैरे मी लोखंडी वापरते.
राजमा चावल हेल्दी आणि टेस्टी दोन्ही असल्यामुळं ना बरेचदा मी बनवत असते. माझ्या हजबंडला पण खूप आवडतं आणि त्याचबरोबर बनवायलाही मला एवढं सोपं वाटतं, कारण याच्यामध्ये टोमॅटो आणि कांद्याची ग्रेव्ही केली की काम झालं. बरेचदा जर तुम्ही राजमा भिजू घालायला विसरत असाल ना, तर गरम पाण्यामध्ये भिजायला घाला, म्हणजे तुम्हाला 5-6 तास भिजवण्याची गरज पडत नाही. 2 तास जरी भिजवलं तुम्ही गरम पाण्यामध्ये आणि नंतर 7 ते 8 शिट्टी काढली तर छानपैकी राजमा शिजतो. फोडणी घातल्यानंतर पण त्याला चांगलं 10-15 मिनिट तुम्ही शिजवू शकता. सध्या मी एक सिरीज पाहते, रात्री 1-2 एपिसोड पाहिल्याशिवाय झोपत नाही आहे. ही मॉडर्न फॅमिली नावाची सिरीज खूप छान आहे, डिझनी हॉटस्टारवरती आहे, तुम्ही ट्राय करू शकता बघायची असेल तर. Daily Vlogs मी आता पोस्ट करते, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.